Hello my dear student.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर मी काय बनवलेलं आहे. इथे मी जी आकृती बनवलेली आहे, मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की यापासून काय बरं बनवायचं, हो की नाही?
हो.
ठीक आहे, चला आता मी सांगते, नीट लक्ष देऊन ऐका. तुम्हाला यापासून बनवायचे आहेत दोन चौकोन. काय?
दोन चौकोन.
ओके, आता दोन चौकोन तुम्हाला बनवण्यासाठी चान्स पण मिळणार आहे तीन. किती चान्स मिळणार आहे?
तीन.
कोणत्याही तीन स्टिक हलवायच्या आणि किती चौकोन तयार करायचे?
दोन.
एवढा इझी गेम आहे. समजला गेम?
हो.
करायचा सुरू?
हो.
ओके, कार्तिकी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. तुझ्याकडे तीन चान्स आहेत कार्तिकी. ओके, पहिला चान्स, आणखी दोन चान्स आहेत, सेकंड चान्स आणि लास्ट चान्स राहिलेला आहे. ओके, किती झाले बाळा चौकोन मोज?
1, 2, 3.
तीन चौकोन बनले आणि इकडे मात्र इनकम्प्लीट राहिला. आपल्याला किती बनवायचे?
2.
दोन. आणि किती स्टिक हलवल्या तू? तीन स्टिक हलवल्या, बरोबर. पण आपल्याला किती चौकोन तयार करायचे? दोनच.
2.
ओके, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे किरणचा. बघूया किरणला जमतंय का. Second and the last chance. Okay Kiran बाळा, मोज किती झाले तुझे चौकोन?
1, 2, 3.
3 झालेले आहेत चौकोन, नाही काय? आणि एक स्टिक इकडे शिल्लक राहिली. छान प्रयत्न केला तू, पण आपल्याला किती हवेत बेटा? दोनच. ओके, वेल डन बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. आपण इतरांना चान्स देऊयात, बघूया त्यांना जमतंय का. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. बघूया परीला जमतंय का. Okay, first chance, second chance And the last chance. Okay, परीचे किती बनलेत बाळा? परी चौकोन एक.
एक.
कुठे दाखव बाळा.
एक.
ओके, बरोबर, हा एक चौकोन बनलाय, पण इकडे इनकम्प्लीट राहिलं आणि इकडं पण इनकम्प्लीट राहिलं. ओके, काही हरकत नाही बेटा. परी वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 3 चान्स आहेत समर्थ तुझ्याकडे. 1 2, तिकडे बघ एक स्टिक गेली. And the last chance, third chance. Okay, समर्थचे पण किती बनले समर्थ?
एक.
एकच बनलेला आहे इथे, बाकी इकडे नाही बनला आणि इकडे सुद्धा चौकोन बनलेला नाही. चल काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवा. आदित्य बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 3 चान्स आहेत आदित्य तुझ्याकडे. ओके, पहिला chance. Okay, second chance. Okay, आणि आणखीन एक चान्स आहे आदित्य. चला, आदित्यला जमलं का बाळा?
नाही.
नाही. चला, इकडे एक आयत बनलेला आहे आणि इकडे तर इनकम्प्लीट राहिलेली आहे ही आकृती. चला, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, पहिला चान्स, दुसरा आणि तिसरा. चला, 3 चान्स झालेले आहे आर्यनचे आणि आर्यननी भरपूर स्टिक हलवलेले आहेत. आर्यन आहे ना आर्यन? ओके, चला, आर्यनचा इकडे एक चौकोन आहे, पण हा चौकोन काय पूर्ण झाला का आर्यन?
नाही.
नाही, तो अर्धवट राहिला. इथे अजून एक स्टिक जर तू जोडली असतीस तर मग झाले असते 2 चौकोन.
दोन.
ओके, छान प्रयत्न केला आर्यन बाळा तू. पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊयात. स्मित बेटा, are you ready?
Yes.
Okay, start बेटा. 3 चान्स आहेत हा तुझ्याकडे Smit. Okay, first chance, second chance, बघूया स्मितला जमतंय का. ओके, सेकंड चान्स आणि आणखीन एक चान्स आहे, लास्ट चान्स. ओके, चला, स्मितचे किती बनलेले आहेत बघूया आपण चौकोन. ह्या स्टिक्स फक्त व्यवस्थित ठेव बाळा. ओके, इथे एक 1 बनला आहे आणि इथे एक 2, 2 चौकोन बनलेले आहेत, पण इथे अपूर्ण राहिली आकृती आहे की नाही, आणि इथे 2 स्टिक मात्र शिल्लक राहिल्या. छान प्रयत्न केला बेटा तू, काही हरकत नाही. हा, पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊयात. शिवराज बेटा ready?
Yes teacher.
Okay, 3 stick हलवून तुला 2 चौकोन तयार करायचे आहेत. ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स, एक चान्स झालेला आहे, सेकंड चान्स आणि लास्ट चान्स.
हातात नाही ठेवायची स्टिक है ना शिवराज? <laughs> कुठे ठेवणार आहेस बघ. आपल्याला दोन चौकोन तयार करायचे. बापरे, केवढा विचार करतोय शिवराज, है ना शिवराज? ओके, चला. किती बनले बाळा?
दोन त्रिकोण बनले आहेत, पण चार चौकोन, पण चार चार राहिल्या.
दोन त्रिकोण का चौकोन? हां हां, बरोबर. बघा, त्याचे दोन चौकोन बनलेले आहेत, पण 1 2 3 4 या चार स्टिक मात्र शिल्लक राहिले. ओके, काही हरकत नाही बेटा, पण तू प्रयत्न खूप छान केलास हा. Very good Shivraj. यानंतर आपण वीरभद्रला चान्स देऊ. भद्र बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 3 चान्स आहे तुझ्याकडे. विचार करतोय वीरभद्र, है ना वीरभद्र? चला, okay, first chance. Okay, second chance आणि लास्ट चान्स आहे आता. ओके, वीरभद्रनी खूपच हलवली आकृती आहे ना वीरभद्र? बघा, एक चौकोन इथे दिसतोय आणि इकडे तर बनलेलाच नाहीये. आणि इकडे तर बघा कसं झाले, थोडंसं वाकडं झाले आहे ना, स्टिक्स या इथे जॉईंट झालेली नाहीये. ठीक आहे, चला, वेल डन बेटा, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण, इतरांना चान्स देऊयात. काव्या बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा काव्या. ओके, फर्स्ट चान्स आहे काव्याचा हा. सेकंड चान्स आणि लास्ट चान्स. ओके काव्या बेटा, किती झाले चौकोन? तूच मोज.
1 2
3 बनलेले आहेत आणि इथे एक स्टिक मात्र शिल्लक राहिली. आपल्याला किती बनवायचे आहेत बेटा?
2.
दोनच चौकोन बनवायचे होते, पण तू छान प्रयत्न केला बाळा, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया. ठीक आहे, ओके. सरस्वती बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. 3 चान्स आहेत सरस्वती तुझ्याकडे. Okay, first, second and last chance. Saraswati बेटा, किती झाले चौकोन मोज बरं.
1 2.
1 आणि 2. Very good. फक्त तुझ्या स्टिक्स थोड्याशा हल्ल्यात, मी त्या व्यवस्थित ठेवते. Very good and well done and congratulation Saraswati. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
1 2 सुंदर, 1 2 बढिया, एक दोन झकास.
सरस्वती बाळा, कसं जमलं तुला?
सगळे हे वेगळे वेगळे विष्टी खाल होते आणि त्यांना ना जमलं नाही.
त्यांना नाही जमलं म्हणून तुला जमलं. Very good. बघा, त्यांना ते जमलं नाही म्हणून तिला <laughs> जमलंय. म्हणजे आयुष्यामध्ये कोणीतरी हरणारं पाहिजे ना, तरच आपण जिंकू ना, है की नाही? खूप छान हा सरस्वती, व्हेरी गुड बेटा. And winner of the game is
Saraswati.
Well done. I am proud of you बेटा, अँड वन्स अगेन कॉंग्रॅच्युलेशन्स. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.